हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सगळेजण तयार झालोय आणि सोसायटीतल्या गणपतीच्या इथं कार्यक्रम आहे, मुलांचा डान्स आहे, तर सगळेजणच तयार झालोय. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते सगळे तयार झालेले. आणि आम्ही आता गणपतीची आरती करणार आधी घरातल्या, मग नंतर खाली जाणार.
हे कोणी केलं?
तर चला आधी आरती करूया आणि मग जाऊया खाली.
यश.
वर कर, दोऱ्याने फाटत नाही गेली का?
तर आज जुई करणार आहे आरती. तिनं मस्त असं नऊवारी साडी नेसले आणि आज जुई करणार आहे आरती.
लय टाकू नको आता दम.
चला.
साधक हरता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वीचे कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी गळचे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
ना जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय घालीन लो मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
आलती घेऊ दे. माझ्याकडे ते मोत्याचं पण का आहे गळ्यात, हे ऐकत नाही. लांबत आणि छोट.
कुणाला तिला?
मी जाणार होते.
काय?
मोदकात नीट दे, नीट दे, नीट दे.
नीट दे म्हणजे कसा देतोय? नीटच देतोय की होय गं?
आहे असं वरती बिंदी लावायची.
धर.
बिंदी कशाला आता?
तन्मय.
कुणी कुणी लावू?
इकडे.
लावायला लावायचं.
मोत्याचं काय गळ्यात घालायचं नाही, काढून टाक. नको का?
गणपती बाप्पाला ठेवला काही?
आई तू मम्मी तू खाल्ला हं? पहिलं गणपती बाप्पाला ठेवायचं असतं, मग घ्यायचं.
आज पण गणपती बाप्पाला छान असं जास्वंदीचं फूल घातलं होतं. तर पूजाच्या आईने फूल दिलं होतं. त्यांच्या आता ह्या कलरचं फूल आहे, जास्वंदीचं झाड आहे. तर त्यांनी आज दिलं होतं गणपती बाप्पासाठी जास्वंदीचं फूल. कलर खूप छान आहे जास्वंदीचा. चला, आता आवरले आमचं आणि आरती पण झाली. आता आम्ही चाललोय खाली. इकडं जुई पण खूप सुंदर दिसते आज. तर तिचा आज डान्स आहे सगळ्या मुलांचा. आणि चला. ह्या आहेत भोवरे काकू. तर त्या बाहेर देशात गेल्या होत्या त्यांच्या मुलाकडे. तर त्यांच्या मुलाला मुलगा झाला आहे आणि त्या आजच सकाळी आल्या होत्या. आणि त्यांच्यात पण गौरी ह्या असतात, तर त्या आल्या होत्या. सगळेजण त्यांना भेटले. सुमेधच्या आजी, त्या सगळेजण त्यांना भेटले, बोलले.
अच्छे लग रहे हैं. हाँ.
इसका गाना बहुत तीन गाने
हाँ, क्या?
ओवीचा भी अच्छा लगता.
हाँ.
जाणार आहे का?
तुमचा उभा राहता. सोसायटीच्या गणपतीच्या इथं सचिन पाषाणकर आले होते आणि त्यांनीच आरती केली आजची. तर त्यांना बोलवलं होतं, तर ते आले होते आणि नंतर राहुल दादा कोकाटे पण आले होते. सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय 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 मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे ब्रह्म. हरे राम हरे राम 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 हरे. मोरया मोरया. त्यांचा सत्कारही केला. लहान मुलांचा डान्सचा कार्यक्रम होणार आहे.
सर्व लहान मुलांनी खूप छान डान्स केलं. तर मी आता काही हे गाणं कंटिन्यू ठेवू शकत नाही, कारण कॉपीराईट क्लेम येतो आहे. त्यामुळं गाणं मी म्यूट केलं आहे आणि थोडं थोडं दाखवलं आहे, पण जास्त दाखवल्यानंतर कॉपीराईट क्लेम येतो आहे. हे आहेत राहुलदादा कोकाटे. नंतर ते पण आले आणि त्यांचा सत्कारही झाला आणि ते त्यांचं मनोगत व्यक्त करतात, मंडळालाही शुभेच्छा देतात.
खूप शुभेच्छा. आगामी काळामध्ये आपल्याला काय सहकार्य लागलं, आपल्या सोसायटीच्या काय नागरी समस्या असतील तर नक्कीच सांगा, आम्ही त्या सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.
थोडस तिने तोंड तिकडच केलंय, तिकडं जावं लागेल. सगळे कार्यक्रम झाले आणि महाप्रसादाचा पण आयोजन केलं होतं. तर पुलाव आणि जिलेबी, कोशिंबीर असं होतं महाप्रसादामध्ये. आणि चालू इथं मुलांचं वाढायचं. हे सगळ्यांनीच लाभ घेतला महाप्रसादाचा. हा, इकडे घे, तिकडे घे.
बरे आली पण झोपून गेली बरंच आहे पण.
चालू इथं सगळ्यांचंच खायचं आणि जेवढे जण आहेत त्यांचंच मी शूट घेतलं, मला जेवढं जमेल तेवढं. तर ह्यांना म्हणलं थांबा तुम्ही, मी एक फोटो घेते तुमचा. तर फोटो घेत घेत माझा व्हिडिओ पण काढायचं चालू होतं. तर इकडं सगळ्यांचं खायचं चालू होतं, खायचं पण चालू आहे आणि गप्पा पण मारायचं चालू आहे. तर छान आजचा प्रोग्राम झाला.
नाही काय हे करायचं होय.
आता संपली ना, नंतर करू ना. असते म्हणून थोडीच घेतले मी, पण आता हिने डबा डबा भरून केला होता, म्हटलं संपणार नाही, राहील, परत बघू. कांदा टोमॅटो कापला आणि काकडी. हा. ए ग बस, नको. जुई, इकडे इकडे इकडे, तुम्ही दोघी करा.